प्रेमाच्या नशेत शारीरिक संबंध ठेवल्यानंतर ब्रेकअप झाल्यावर सज्ञान महिला प्रियकराच्या विरोधात बलात्काराची तक्रार देतात. लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा आरोप करतात. पण यापुढं अशा प्रकरणात पुरुषावर गुन्हा दाखल करता येणार नाही, असा स्पष्ट आणि महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती N Koteshwar यांच्या खंडपीठानं एका प्रकरणावर निवाडा देताना ही बाब स्पष्ट केली आहे. काय आहे प्रकरण, पाहूया डिजिटल वृत्तांत. हे प्रकरण आहे मूळचं दिल्लीतील. 2019 साली एका महिलेनं तिच्या प्रियकराच्या विरोधात बलात्काराची तक्रार दाखल केली होती. महिलेवर असा अत्याचार केल्याप्रकरणी पोलिसांनी FIR नोंद केला. हा गुन्हा रद्द करावा यासाठी प्रियकरानं दिल्ली उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले, पण उच्च न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळून लावली. शेवटी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. तिथं दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकण्यात आले. तेव्हा तक्रारदार महिलेचे याचिकादाराशी प्रेमसंबंध होते हे स्पष्ट झालं. याच संबंधातून ती वारंवार त्याला भेटण्यासाठी जायची. तेव्हा त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित व्हायचे. याला दोघांचीही संमती होती. दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण कालांतरानं त्यांच्यात खटके उडू लागले. शेवटी त्यांनी वेगळं व्हायचा विचार केला. प्रेमभंग झाल्यानंतर महिलेनं प्रियकराला कायद्याच्या कचाट्यात अडकवण्यासाठी बलात्काराची तक्रार दाखल केली. त्यामध्ये लग्नाचं आमिष दाखवून वारंवार बलात्कार केला, कुटुंबियांना इजा पोहोचवण्याची धमकी दिली असं तिनं तक्रारीत नमूद केलं. मात्र तसे कोणतेही ठोस पुरावे तिनं सादर केले नाहीत. एकतर महिला सज्ञानी आहे. जर प्रियकर बलात्कार करत होता तर त्याच्याकडे वारंवार जाण्याची आवश्यकता काय होती? तेव्हाच तिनं तक्रार का दिली नाही असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयानं विचारल्यानंतर महिलेकडे त्याचं कोणतंही ठोस उत्तर नव्हतं. त्यामुळं ज्या नात्यात सहमतीनं प्रेमसंबंध ठेवण्यात आले आहेत, शारीरिक संबंध प्रस्थापित झाले आहेत, अशा नात्यामध्ये ब्रेकअप झाला म्हणजे ते नातं तुटलं म्हणून पुरुषावर बलात्कार किंवा लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल होणार नाही. अशा प्रकरणांना कुठल्याही प्रकारचा गुन्ह्याचा रंग देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडींसह देशातील महत्त्वाच्या घटनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.